नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. मंगळवार 24 जूनचे नीरा खोरे अपडेट. नीरा खोऱ्यात मागील 5 दिवसापासून पावसाने विश्रांती घेतल्यानंतर पावसाने पुन्हा एकदा दमदार पुनरागमन केले. मागील 24 तासात Bhatghar पाणलोट क्षेत्रात पांगारी 135 मिलीमीटर, कुरुंजे 105 मिलीमीटर, गुंजवणी पाणलोट क्षेत्रात घिसर 99 मिलीमीटर, नीरा देवघर पाणलोट क्षेत्रात हिरडोशी 126 मिलीमीटर, शिरवली 94 मिलीमीटर, शिरगाव 97 मिलीमीटर, वीर धरण पाणलोट क्षेत्रात वेल्हे 92 मिलीमीटर, आंबेघर 40 मिलीमीटर, Bhatghar 19 millimetre, Nira Devghar 49 millimetre, Gunjavani 53 millimetre पावसाची नोंद झाली. पावसाचा जोर वाढल्याने पुन्हा एकदा खोऱ्यातील धरणात पाण्याची आवक वाढली असून मागील 24 तासात नीरा खोऱ्यातील Bhatghar, Nira Devghar, Gunjavani व वीर या सर्व धरणात मिळून उपयुक्त पाणीसाठा 1.52 TMCने वाढला. त्याचबरोबर वीर धरणातून नीरा नदीत सोडण्यात आलेला 6737 क्युसेक विसर्ग स्थिर आहे. याचबरोबर नीरा उजवा कालव्यातून सोडण्यात आलेल्या पाण्यात वाढ करण्यात आली असून नीरा उजवा कालव्यात 903 क्युसेक व नीरा डावा कालव्यात 600 क्युसेकने पाणी सुरू आहे. नीरा खोऱ्यातील सर्व धरणात मिळून आज रोजी एकूण उपयुक्त पाणीसाठा 18.61 TMC तर सरासरी धरण टक्केवारी 38.51% झाली. गत वर्षाच्या तुलनेत खोऱ्यातील सर्व धरणात मिळून एकूण उपयुक्त पाणीसाठा 13.57 TMCने जास्त आहे. नीरा खोरे धरण अहवालानुसार गुंजवणी धरण टक्केवारी 47.34% तर उपयुक्त पाणीसाठा 1.74 TMC, Bhatghar 24.55% उपयुक्त पाणीसाठा 5.77 TMC, Nira Devghar 27.85% उपयुक्त पाणीसाठा 3.26 TMC तर वीर 83.19% उपयुक्त पाणीसाठा 7.82 TMC आहे.